अरे भारी वाटतं ना, हात कर बरं, अशा असे बरं हात कर ना.
लोक काय म्हणतील?
लोक असे असे हात कर ना.
अरे तु- तुम्ही तुम्हीच मोठे आमच्यापेक्षा.
अहो तुमच्या हो ओ धनी.
वाचवा वाचवा वाचवा, चला लांब व्हा लांब व्हा, मला गाडी येत नाही, हरणा नाही, ब्रेक नाही.
हो बाई, दिवसा ढवळ्या चोरी करून राहिले तुम्ही.
बस.
अहो ओ अक्कलच नाही. अयो रू कुठं नेऊन अहो, सोडा.
चल ना काना काना.
काय आता चालूच राहील ना का पळू का रस्त्याने आता?
अरे मग सास सासरे वाट बघत असते.
हा हा ते तुमच्यासाठी ना असे टक लावूनच बसलेत. हा एक येतो का नाही जावई माझा.
मग माझी नाही वाट बघ ना, मग बघ ना कोणाची.
हम्म. आधी बसची वाट बघा, बस आली का नाही का गेली निघून.
येईन ना आता गाडी येईन ना. हा
तुम्हाला म्हणले ते घरातून लवकर निघा.
हा कुठे गेली टोपी?
अरे का हो? मला एक सांगा, दरवेळी तुम्ही चांगले कपडे घालता, तुम्हाला आजच काय रोग आला होता?
काय? हा हे काय चांगलं नाही का?
हे अहो कशाला इज्जत घालून राहिले माझी?
मग
हा तुम्हाला समजत नव्हतं का घ- घरून चांगला ड्रेस घालायचा?
अरे कमून कपडे घातले माहिती का? तिकडे गेले नवा ड्रेस घेईन ना मला सासरा, म्हणून हे असं घातले कपडे म्या.
हा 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 म्हणजे तुम्ही त्या आशेने चालले का सासरवाडीला?
खायचं कपडे बस, मजा करायची, माझ्या डोक्यात तेवढंच असतं.
हा हा निदान शर्ट तरी घरी घरी काढून ठेवायचा का नाही तो वॉचमनगिरीचा?
दुसरं कुठं धुतलेलं होते तो? येईन येईन ना एसटी, येईन ना
हात द्या ना एखाद्याला. गाडी तर काय थांबा ना.
एसटी. टाइम झाला, किती वाजले आता बघ ना.
साडेबारा वाजलेत.
येईन दीड वाजता.
हा किती?
दीड वाजता गाडी आहे ना.
एवढा वेळ मी नाही थांबत बाबा, मला ऊन लागलंय.
ऊन लागलंय? मला नाही लागत का ऊन?
हो इथं हॉटेल बघा, मला पाणी आणा जा.
हा चल बरं.
आ, तुम्ही जा ना, मी गाडीला हात देते ना. हे माणूस बी ना झाडावर नाही.
हॉटेल बंद आहे.
मग आता
बंद आहे ना. तिथं बसू आपण बाकडो गाडी असतोर, एस टी असतोर. इथं बस, मी एस ला हात करतो. हा इथंच बसून राय, जाऊ नको कुठं इकडं तिकडं.
हा जावा. हा मी काय म्हणते, नेमक्याच गाडीला हात द्या.
काय हा
हा
हलू नको तिथून, नाही जाशील घरी परत निघून.
माहित असं ना असं होणार आहे तर लग्नच केलं नसतं तुमच्याशी.
हा थांब, मी गाड्या थांबितो. आयला काहीच गाड्या बी आहे ना. आली आली एक गाडी आली.
तुम्हाला पण कोणी थांबायचं नाही, मी उभे राहिले तर थांबतीन तरी.
मग तू त्याच संग जाते, मी राहू काय?
तुम्हाला घेऊन जाईन मी.
हा असं म्हण ना मग.
अहो येते का नाही गाडी? काय बाई नशिबात दौड पडलंय. यांना दलच घडवते, थोडीशी मजा तरी घेते यांची. इडे ना लपूनच बसते माग.
आयला ट्रॅक्टरवाला आलाय राव, ट्रॅक्टरवाला. अय बायको, ट्रॅक्टर आला ट्रॅक्टर. हा आयला. अय अरे ट्रॅक्टर थांबला होता म्या, कुठं गेली? गेले काय घरी पळून का कोणा संग गेले गाडीवर बसून? हिचा तर काय भरोसाच नाही बा. आता काय करू, काय एकटं जाऊ काय कुठं बघू आता हिला. हा इकडं दिसाना, इकडं दिसाना. आयला ही घरी गेली का एखाद्याच्या गाडीवर बसून गेली? आताच म्हणली होती मी गाड्या थांबी ती, भरोसाच नाही बाईचा तर. आता कुठं जाऊ, आता मागं जाऊ पुढं जाऊ? बसतो बाकडो पाच मिनिटं जरा तिची वाट बघतो, चट येईन कुठं तरी. बायको बायको. हायला मी तर काय शाळा शिकलो नाही, ही कॉलेज शिकत होती. हायला हिचं पहिलं काय कॉलेजला लफडा असलं कोणासंग गेली तर नसेल ना, जुना जोडीदार फिनेदार काय काय आयला. अयो पत्र्यावर गेली काही, पत्र्या आवाज येतोय. अय पत्र्यावर उडी बिडी मारशील, खाली ये खाली ये. आयला कायचा आवाज आला का तीच होती काय माहिती. गेली नसेल बरं का, जीव लावित तशी मला. आयला ही तर काय दिसेना, काहीतरी नाटकच करतो, त्याशिवाय जमायचाच नाही खेळ. आला आवाज तर अलीकडून तर अलीकडून. वाचवा वाचवा मला वाचवा, अ वाचवा, अ कोणी ऐकित वाचवा मला वाचवा, कोणी ऐका वाचवा, अ वाचवा मला कोणी ऐकित वाचवा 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 वाचवा.
ओ ओ धनी, अहो काय झालं, काय झालं?
कुठे गेलती, कुठे गेलती कुठं तू? अरे मा जीव जायची वेळ आलती पर आता.
आपण तुम्हाला झालं काय होतं?
झालं म्हणजे तू दिसना म्हणलं, दुसरं काय होणार आहे मला?
मी दिसेना म्हणून?
हा एक डंपर आलं होतं माझ्या अंगावर चालू होतं, त्याला हात करीत होतो म्हणून वाचवा वाचवा म्हणत होतो मी.
अरे मग हा का, तुम्हाला कुठं लागलं तर नाही ना?
हा नाही मी थोडा मागं सरकलो तू दिसल्यावर.
मोडलं नाही ना कुठं?
नाही नाही मोडायची इच्छा आहे का तुझी?
कधी चांगलं बोलू शकत नाही ना आपण.
तू कुठे गेलती ते सांग मला पहिलं.
मी ते आपलं जाऊ द्या काही.
ऐक, मी काय शाळा शिकलेलं नाही, तू कॉलेज का काय ते शिकलेली ना, मग मला खरं सांग, तू तू पहिलं काय कुठं काय नव्हतं ना?
हा
मला तसंच वाटलं, मी म्हणलं आयला नाही जिबीला हाडच नाही.
तुमच्या तोंडाला काय हाड आहे का नाही? अहो मी तुम्ही असं करीन का?
अरे बरं रस्त्यावर नवऱ्याच्या कानाखाली आणते का घरी?
घरी हानी ते ना.
मग चार भीतीच्या आत आणती, इथं कुठं रस्त्याला? तुला काही लाज वाटते का?
अहो मी असं तुमच्या मजा केली, गंमत करत होते.
अरे पण मग इथं बीपी वाढला होता ना.
हा आणि तुम्हाला दुसरं कुठे भेटायचे आता.
हा गाड्या थांबल्या, ट्रॅक्टर थांबेल होतं ते बी गेलं निघून. आता एस टी येईन, मग एक एस टी गेली, आता दुसरी कावा यायची? एक काम कर, तीन किलोमीटरचे आपण पाय पाय जाऊ.
मी हात देते गाडीला, थांबा.
नको नको हात नको देऊ, तू चल तू चल.
अहो मी देते ना हात, मी एवढा लांब पाय नाही येणार,
नको नको म्हणल्यावर तू तू हात देऊच नको, तू हात मी सोडणारच नाही. तू हात देते म्हणजे तू आहे ना, तू मला तो भरोसाच नाही.
मी एवढा लांब पाय नाही येणार,
अरे तिकडून एखादी गाडी अंगावर आहे, इकडं चल काढा काढा नाही, तुला काही कळत का नाही? हा पाय पाय नाही येऊ शकत?
मी पाय पाय नाही येऊ शकत ना पण. हा
अरे मग पैसे नाही तुझ्या बापाकडून पैसे घेऊन गाडी घेऊ.
कसला भिकारी माणूस आहे काय माहिती का, भिकारी माणसं लग्न लावून दिलं काय आहे?
ऐक ना इकडे ना, गाडी उभी आहे, गाडीवाला इथं नाही, गाडीला चावी बी आहे इकडे.
हा मग हा मग मग तुमचा इरादा काय? हो बाई, दिवसा ढवळ्या चोरी करून राहिले तुम्ही.
बस, तुला बस म्हणलं ना,
अहो एखाद्याने पाहिलं तर हानीन.
बस.
चला.
बसले का?
हा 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 बसले.
बसले ना?
ओ येती ना.
आयला देवाने स्वप्न आपलं पूर्ण केलं काय ना गाडीवर जायचं. आयला
अहो तो माणूस मागे लागला आपल्या.
कोण ना माणूस? आ?
आला ना, लय जवळ आला तो.
आ? आ?
आईला भो गाडी गेली भो. आईला सच्याची बायकोच राहती गेले मग गाडी घेऊन. नाहीतरी तो भाड खाऊचा आहे ना, दर हप्त्याला बरोबर सासवडीला जात असतो बायकोला घेऊन मटण खायला तिकडं. मला काय बुद्धी आली भो, गाडीला चुली चावी बी. आता इथून मला तीन किलोमीटर पाय पाय जावं लागेल आता. चला पाहू आता.
चला लांब व्हा, लांब व्हा, मला गाडी येत नाही, हरणा नाही, ब्रेक नाही, चला गाडी येत नाही मला.
ओय बाबा पाडू नको मला, म्हणजे झालं माझ्या हातपाय सलामत पाय.
दर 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 धरून बस, धरून बस बायको, धरून बस.
अरे बाबा तो माणूस आहे बी.
आयो हा आयो पेट्रोल संपलं काय?
ए गाडी आ!
अरे रोडच्या खाली चाललं, इथं पेट्रोल संपलं काय?
काय बाई माणूस आहे, गाडी येते तर घेऊ कशाला?
खाली अयो याच्यात हालत काहीच नाही, याच्यात पेट्रोल संपलं.
पेट्रोल संपलं.
आता इथंच लावून द्यायची की गाडी कुठं आपल्या बापाची आहे?
तो माणूस जर आला ना तुम्हाला लय हानील आणि मलाही हानील.
नाही आला, एक काम कर ना, आता काय करू आपण, अं, पाईप हे जेसीबी इकडे चाललं का? इकडे चालले का? आयला चल चल इकडे जेसीबी जाऊ आपण.
ओय या माणूसाने डोक्यात नाही राहिलं.
इकडे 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 पुढे जाणार आहे का? हा मग आम्हाला नेता का? याच्यात नाही बसायला जागा काय ना, आम्ही सोंडीत बसू पुढं. हा घेता ना? चल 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 इकडे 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 हा इकडे इकडे चल चल चल, इकडून ये, इकडून ये.
काय सोडत बसतो, मी नाही बसणार. मी गाडीला हात देऊन येते, मला नाही बसत त्याच्या माने. अहो, तो माणूस देईल पाडून.
आ, वर करा, वर करा, वर करा, करा वर करा. हा बस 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 बस.
वर नका करू, वर नका करू. अहो तुम्ही अडवले का?
हा चला. हा हा धरून बस. चला येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
हा काय हा,
चला चला येऊ द्या, हा येऊ द्या, चला येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
तुम्ही हात सोडा ना माझा. येऊ दे, येऊ द्या काय, जाऊ दे, जाऊ दे काय.
चला जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, चला जाऊ द्या. हा जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. चल आयला भारी वाटतंय ना. हात कर बरं, अशा असे बरं हात कर ना.
लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील?
लोक असे असे हात कर ना. लय भारी वाटतंय, लय भारी वाटतंय.
अहो आपल्याला
आम्हाला इकडे जायचं, इथं थांबा, इथं थांबा, उतर द्या आम्हाला. खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, उतरू द्या आम्हाला, खाली घ्या.
थांबा बाई, या माणसाने काय काय दिवस दाखवले.
आ, लय भारी आहे बरं का. त्याला
धन्यवाद भाऊ, इथं भेटा, परत नका भेटू.
पैसे पैसे द्याय का? नाही ना? चालतंय चालतंय.
हा हा चल, मला करतोय त्या बाय मला.
खुशाल बाय करतोय तो माणूस.
मा पैसे बी नाही घेतले त्यांनी, म- मजा आणली जेसीबीत बसायला आहे ना.
बिन माझा नवरा आहे बाई. काय मजा आली, अख्ख्या गावात असा जावई नाही जशी बरोबर बसून आणलंय.
अरे वजन लागत त्याला, वजन जेसीबीत बसून आणायला, समजलं का? हा तुला पाय पाय चालत कटाळा, तुला आणलं ना बसून, कशात का आणलं बसून?
काय लोकांच्या गाड्या चो गाड्या चोरून का?
ती लोकांची गाडी आणली, तिचं पेट्रोल संपलं, जेसीबीत बसून आली ना घरापर्यंत. हा चल आता.
चला आता तुम्ही घरी घरी गेला तुमच्या तब्येत पाहते मी.
हा
तुम्हाला लय जास्त झालं.
आ,
अरे गाडी तरी जायचे आयला पेट्रोलच नाही याच्यात तर. बेनी ना त्या बरोबर आहे ना, गाडी पेट्रोल संपलं इथं गाडी लावली आणि निघून गेला. पण नंतर त्याच्याकडे पाहावाच लागणार आता त्याच्याकडे. चला गाडी आता आहे ना जाऊ घेऊन आता. आयला.
चल गाणं का का लय भूक लागली मला, तुला काय सांगायचंय.
वरतोंड करून भुकायचं मग.
सासूबाईला काय बनाय सांगितलं का तो फोन करून?
हा तो तिला निमंत्रण पाठवलं होतं ना तुम्ही.
इकडे जायचं आपल्या इकडे आहे घर.
ते थांबा, आधी माझ्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ मग घरी जाऊ.
आयला तो माझ्या ध्यानातून नाही गेलता, तो आले का पहिली इथं पाया पडते मग घरी जाती.
आज हा मग दरवेळेस म्हणलं तुम्हाला थोडी अक्कल येईन.
चल आज मी बी तुझ्या नादाने गणपती बाप्पाच्या पाया पडतो.
क्षेत्र काढा तुमचे पहिले.
हा
हे गणपती बाप्पा आता तरी पाव बाबा.
ए गणपती बाप्पा कोणाला पाहू दे म्हणले, काय म्हणली?
बरे का बाबा?
हा बरं आहे बाई, बरं.
काय चाललं?
काय नाही, माझी शेत चालू आहे आप.
मजेत? खाऊन पिऊन सुखी बाबा दोन घास हाय का नाही?
म्हणजे
मग इथं काय करू राहिली?
मठात आलो बसायला गडीभर.
हा का?
हम्म.
बाकी
बरं आहे ना?
लय जोरात.
हायला काय मग आलो का तुम्ही इथंच बसलेले असतात हा? काय काम धंदा करता का नाही?
हा हा हा.
नाही
काय या वाट्याला काम धंदे लावत्या, स्वतःच वय पा काय याच्यात गेलं काय?
विचारलं सर आता वाय हेवाय तरी काय काय का मला लय काम करावं लागत तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळे मी नाही चार आठ दिवसाला सासरवाडीला पळतो, इकडे आलं का थोडा आराम भेटतो मला.
हा जाऊ ना मग, घाईच झाली तुम्हाला.
हा या का बाबा?
जाऊ.
बाबा काय बोलू आता, जाऊ दे.
काय
काय कुजबुज करते कानात? काय म्हणले बाबा हे तुम्हाला?
जाऊ दे म्हणले बाबा.
जाऊ दे म्हणले का? चला मग येतात मग काय.
बरं येते मग बाबा, संध्याकाळी या जेवण करायला.
बर बर बर
हा
हा आज आहे ना सासूबाईला आहे ना चांगलं काहीतरी बनाय सांगतो, या खायला.
चालेल.
येऊ का? चल.
हा हा.
तुम्ही चला पुढं.
वा पुढं तुम्ही.
काय करू बाबा, मला तर आता आहे ना असं झालंय, या माणसाला कुठं नेऊन सोडून कुठं नाही. चल येऊ का?
ये ना आता कुठं सोडायचंय त्यांना?
कुठं नेऊन सोडू?
नाही नाही, ही आयशीची गाठ आहे ही.
लक्षात घ्या तुम्ही.
आज चार दिवसाला माहेरी पळत आहे माझ्या, आता काय सांगू बाबा, जाऊ दे. तुम्ही गेले असाल कधी तुमच्या सासूरवाडीला, म्हणून तुम्ही काय म्हणा ना जावयाला, असा कसा गावचा जावई काय नो.
जावयाला.
येऊ का?
हा.
चला आता पटपट.
हा
आणि तुम्हाला पटते का असं आठ आठ दिवसाला मा माहेरी यायला?
आठ आठ दिवसाला? आणि तुला पटत का? हा तुझी बहीण आणि तू माझा साडू कायमच इथं इथंच राहायला इथं, ते जमत का? आणि मी तर या चार आठ दिवसाला येतोय,
अहो अहो मग मला भाऊ नाही, मग आई बापाला कोण पाहिन, शेती कोती कोण पाहिन, म्हणून त्यांना इथं ठेवलेलं आहे ना. चला,
मग मी आठ दिवसाला आलो, मग काय फरक पडतो?
तुम्हाला तुमचं गाव आहे ना, तुम्हाला आम्ही काय घर जावी करेल का त्यांना करेल ना.
हा
हे बाय,
ती तुझी बहीण आणि साडू
माझी बहीण आहे आणि माझा आजी आहे, तुमचा साडे. चला हा ते पाहू या,
आणि माझा साडू आहे ना मग पाहिलं मिळून बा इकडे वावरात, मग घरी आता जायचं कॅन्सल का?
घरी जाऊ पहिले, आधी बहिणीचं जाऊ.
मिळून बाईला आहे ना पहिलं मटण बनायचं सांग.
दादी
अयो
तुम्ही इकडे या, मागे या.
हा
बापरे, असं अचानक कशी आहे?
ताई मी बरी आहे, तू बरी आहे?
मेवणी बाई तुम्हाला माहिती आहे मी अचानकच येत असतो.
हा माहिती.
मग मग माग होऊन बोल ना साडू, एवढं कुठं
हा हा
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या.
असतं काय?
दाजी तुम्ही बरे आहे ना?
हा खरं.
मला तुमची लय आठवण येईल. ताईची पण नाही यायची.
हा का?
काय मका काढत होते का?
हा,
हो मग
मेवणी बाई अं, आज जेवायला करून ठेवलंय का?
आम्ही ज- केलं बी खाल्लं बी, आता कामाला लागलो बी. आता असं ठरवलंय संध्याकाळपर्यंत हे काम उरकूस तर घरी जायचंच नाही.
असं असं माग हो ना.
हा
ताई ये इकडं.
हे इकडून लगेच इकडं कसं काय येऊन जातं काय माहिती पटकन.
अगं
मेवणी बाई तुम्हाला सांग का मी, मला आहे ना तुमच्याशिवाय ना करमतच नव्हतं, मग भरली पिशी आणि निघलो सासरवाडीला.
काय काय
येताना तुम्हाला सांगतो अशी मजा आली ना, रोडला आलो एसटीला हात करत होतो, एसटीच भेटली नाही. एक जणाची गाडी होती रस्त्याला लावलेली, चावी होती, ही म्हणली मला पाय पाय चालायच नाही, मग गाडी बसून आलो, तिचं संपलं पेट्रोल, दिली तिथंच लावून.
मग बाई
पुढं आलो जेसीबी दिसलं, जेसीबीच्या जेसीबीच्या आहे ना पुढच्या सोंडीत बसून आणलंय तुमच्या बहिणीला.
माग हो ना मग साडू.
विचारा ना तिला, विचारा खोटं बोलते.
एवढे एवढे वाईट दिवस आले माझ्यावर काय
वाईट दिवस पाय पाय यायचं होतं, मग
बाई वरती बसून आले.
साधी गाडी नाही तुम्हाला?
पुढच्या सोंडीत असा असा हात करीत होतो मी, असा असा हात करायचो मी,
बाबा.
किती कौतुकाने सांगत आहे, जसं लय मोठे तीर मारून आले तुम्ही.
ते दाजी ते ते दाजी नाव ठेवा लागलेत मला आता.
मला तीर मारल्यासारखंच होतं ते.
साधी गाडी नाही.
हा ते ते साडूला मी नाही मोज.
हा
मेवणी बाई काय नाही म्हणलं, भारी साडू तुम्ही.
काय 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 असं
लांबून बोलायचं लांबून.
हा मेवणी बाई मला आहे ना लागली भूक, मी काय जेवलेलं नाही रातच्यापासून, सासरवाडीला यायचं म्हणलं का आदल्या दिवशीपासून मी उपाशी
हा, घरी स्वयंपाक नाही केला?
मग असं असं माग व्हा साडू.
असतो. हा त्याच्यामुळे ना तुम्ही आता काय करा, साडूला आहे ना मटण आहे सांगा,
नाही नाही,
नाही नाही.
मटण बनवा बोकडाचं एक किलो, मला खाऊ द्या गाडून पहिलं.
मार्गशीर्ष महिना चालू आहे, आम्ही मटण बंद केलं.
तसलं काय मला कळत नाही, मी खातो
आणि आम्ही एक ठरवलंय, आज ही सगळी मका झाल्याशिवाय घरी जायचं नाही.
तुमच्या तुमच्या घरी जाऊन खायचं.
ते तुम्ही ठरव, त्याला मी काय करू?
ताई ऐक ना, मी काय म्हणते, मी काय खाऊन पिऊन येले सगळे. या माणसाला मी उपाशीच आणि त्यांना म्हणतो खा, त्यांनी खाल्लं नाही मटणाच्या आशेने. आता यांना कशी जिरवायची ना आपण बघ आता.
काय म्हणते?
काय नाही, त्या- तिला म्हणतो ते मस्त भाजी कर असं तुमच्यासाठी.
हा मग बनितांना
आता तुम्ही लाडके जावाई आहे म्हणल्यावर करावंच लागेल ना.
हा हा
लाड पुरावच लागतील.
पण एक काम करू,
तुमचा दाजी जावई नाही द्या टाळी मग.
सारखा माग.
मला द्यायची टाळी बिळी.
हा हा
मग अं, ऐका ना, आले तर आम्हाला मदत करू लागा ना.
कशाची? तुम्ही सांगितलं मी कधी नाही केलं असं झालंय का?
मका उपटायची कसं चौघांनी केलं तर लवकर.
मका उपटायची
गोड बोलून मका काढून.
हम्म, तेच करते.
मी नाही करणार, मी दमली बाई.
किती उपटायची?
नाही, तू बस तू बस.
पेंडी भर, पेंडी भर.
नाही, इथून थेट तिथपर्यंत.
मग
मग मटण खायचंय ना?
ही सगळी
हा, तिकडं पण आहे, इकडं पण आहे,
एवढी? अयो
तर स्वयंपाक होईल घरी.
इकडं सगळे
सगळे मका उपटायचे का?
अ साडू
सगळे
हा बोलत आहे दोन
मागवा ना थोडं.
आणा ते.
शब्द.
हा मग तिकडून बोला ना, एवढं काय जवळ आहे.
ऐका ना, ते वज द्या इकडं, द्या इकडं. हा, लागा कामाला. माझ्या बहिणीला थोडं सावलीत बसवते मी. हा, चल बाई.
गोड बोलून घे मका काढून.
अशी मका उपटी तर
गोड बोलून मका घे.
हा हा हा.
कुठून सुरू करू?
हे येतो येतो पाठीमागून.
अय, माझा नवरा, अरे कोण मग मका उपटायचा होता माझ्या नवऱ्याला नाही.
अय, साडू
अहो,
या माणसाला तर अक्कलच नाही बाई, काय करू, कुठं नेऊन सोडू?
अयो, अहो सोडा, अहो सोडा सोडा सोडा, माझा नवरा मॉडर्न मॉडर्न मॉडर्न.
भूक लागली मला जरा.
ओ अहो, माझा नवरा उपटलाय तुम्ही मकाने
हा नवरा उपटला, थांबा. हा मला मेवणीच्या जवळ जाऊन द्याय ना अजिबात.
उप सोडा सोडा.
अहो, त्यांना खाली
येऊ जाऊ दे.
अयो,
सोडा आधी, कळतं की तुम्हाला?
थांबा
खाली
सोड
थांब.
सोडा, सोडा, सोडा पाहिजे तुमच्या.
सोडा,
मग त्याला सांग म्हणाव मेवणी मेवणी पशी मला जाऊन देणार
साडू सोडा सोडा सोडा.
हा, जाऊन दे.
आहे का नाही? असा उचलून आपटीन ना भाऊ, बरगडा सगळा ढिल्ला करून टाक ना.
तुम्ही खाली सोडा.
मग
बरे बरे बरे.
मी आले
कणीस सोल, मला कणीस खाऊ दे.
अरे पहिले सोडा ना खाली.
थांब,
अहो, मोडन ते.
साडू तू तुम्ही तुम्हीच मोठे आमच्यापेक्षा.
अहो तुमच्यात काय अंगात जीव आहे का नाही? उतरा ना खाली.
बाई आधी.
वाव! म्हणून म्हणते माणसाला खात जा पेत जा, पर जीव चाललाय त्या माणसाने का आता बोललो सांगत नवरा.
आता नाही खात जायचं इथून पुढं.
या माणसाला कुठं नेऊन सोडू?
ए, माझा नवरा, अहो, सोडा.
कणीस खायचं का? कणीस काय
नका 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 नका.
अहो, सोडा सोडा सोडा.
अहो, सोडा ना त्यांना, त्या दाजींना सोडा ना आधी.
मटण आणणार आहे का?
हा,
हा हा
आणतो आणतो आणतो.
आणतो, सोडा पहिले, सोडा सोडा लवकर सोडा.
आता हा आण.
दोन दोन किलो आणतो, दोन किलो.
हो बाई.
हे तुम्हाला काही कळतं का नाही?
नाद नाही करायचा, दिसतो तसं नाही.
आता याम करतो. आणि हा बघ, आपल्याला एक म्हैस आणायची आता.
आता काय उपयोगी चौघांनी उचलले तर.
म्हैस नाही, टोन्या जरी आणला ना मोठा तरी आटत नसतो मी.
आता आता तुला दुसऱ्या वेळेस सांगतो साडू, दुसऱ्या वेळेस सांगतो तुला आता.
दाजी, दाजी मोडले नाही ना कुठं?
नाही नाही, वाचलो वाचलो.
नाद नाही करायचा. काय मिळून बाई,
सांगावं
मी म्हणे बाई,
ते आता
लागेल रे, म्हैस
मी म्हणे बाई, खरंच आपलं म्हैस आणावं लागे ना.
हातात लावू शकत नाही, त्याला माहिती काय होईल.
अगं काय करते बाई, मी तर वैतागले या माणसाला कुठं.
खायचं का?
हाड. तुम्हाला काय कळतं का?
तुम्ही तुम्हाला मटण खायचंय का?
हा आता साडूला उचललंय, मग कोणाला उचलेल माहिती मग?
तर लागा कामाला. इकडून या, इकडून या, इकडून या. उपटा उपटा उपटा, तू लांब होय ग.
आम्ही जातो घरी, तुम्ही उपटा.
जे लोक लोक म्हणते ते खरं येडीच येडीच असते.
हा नाही तर.
अ गेलो काय गडी उचलला पण मकाचं ताट उपटा ना मला. साडूची पक्की जिरली गाड्यान, पण परत नादी नसतो लागत माया. चला काय असं तसं दिसतो का मी? नाही शिकलो शाळा पण अडाणी आहे. पण भाऊ तुझ्या बायको सगळं मला लग्न करायचं होतं.
नाही जमला खेळ. हायला कुठे गेले गाडी नाही? हायला शंभर टक्के मटण बनायला गेले काय नाही, घाबरले साडू. आता काय मला वळवळ करणार नाही. आता आहे ना आठ दिवस राहतो, आता पंधरा दिवस राहत असतो. दररोज मटण, मासे, अंडे. आयला चला आता.